भागवत सप्ताहाचे महाप्रसाद व पालखी मिरवणुकीने उत्साहात सांगता. उपटा येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त दिनांक 25 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत संगीतमय भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामध्ये दुपारी 2 ते 5 या वेळेत भागवताचार्य कुमारी आशाताई नानासाहेब ढोरे यांच्या सुमधुर वाणीतून भागवत वाचन झाले. त्याचप्रमाणे दररोज सायंकाळी भजन कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. भागवत सप्ताहाची सांगता 1 जानेवारी रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मदिन साजरा करण्यात आला. त्यानंतर काल्याचे कीर्तन झाले. दुपारी 12 वाजतापासून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. या महाप्रसादाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. महाप्रसादानंतर सायंकाळी 5 वाजतापासून ग्रंथाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून ही पालखी मिरवणूक निघाली असता ठिकठिकाणी पालखीचे पूजन करण्यात आले. पालखी मिरवणूक वाजत गाजत गावातून निघाली असता या मिरवणुकीत गावातील महिला, पुरुष सहभागी झाले होते. शेवटी मिरवणुकीची भागवत मंडपामध्ये सांगता करण्यात आली.